नमस्कार मित्र,
वीस वर्षाचा काळ आहे म्हणजे कवा बंद झाले सांगू शकता का तुम्ही?
हा. तमाशा अजून चालू आहे.
हा, आणि आम्ही आता सर कवा आम्हाला दिसाय नाही.
हो. तुम्हाला नाही, तुमच्या काळात नाही.
मित्रांनो का हीच आहे बघा, ह्याला व्हिडिओ करायला ना काय बी नाही चांगलं. तिथं काय हाताने फिरते जावा, तिथे तिथं मंदिरातलं दगड आहे का ते हाताने फिरते बघा. आणि आम्ही फिर आम्ही फिरवा गेलो ते जाट फिरणार आम्हाला. तेव्हा ह्याने फिरून बघितले, ह्याला फिरणार गेले. आणि ह्याला कसं फिरायले मला सांगा कमेंटमध्ये, ह्याला माणूस आहे का नाही ती. तर जय महाराष्ट्र मित्रांनो आणि त्यांच्या बहिणींनो, मी आलेला आहे आज गोंद्रीची जत्रा, नरसिंहाची जत्रा आहे इथं. आणि ही जत्रा भरते लातूर जिल्ह्यात औसा तालुक्यात गोंद्री या गावामध्ये नरसिंहाची जत्रा आहे. तर मित्रांनो आम्ही तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे, तर तुम्ही पूर्ण बघा आमचा व्हिडिओ आणि रिॲक्शन द्या कमी.
मस्त प्लान है, तो चलिए शुरू करते हैं.
वीस वर्षाचा काळ आहे म्हणजे कवा बंद झाले सांगू शकता का तुम्ही?
हा. तमाशा अजून चालू आहे.
हा, आणि आम्ही आता सर कवा आम्हाला दिसाय नाही.
हो. तुम्हाला नाही, तुमच्या काळात नाही.
चालू दे आहे म्हणता.
अरे आमच्या काळात चालू होता. हो, तुमच्या काळात चालू होता.
होता का? मग बंद होऊन किती वर्ष झाले सांगा आमच्या दर्शकावाला.
आता दहा वेळा झाला.
दहा वर्ष झालं का?
हा, दहा वर्ष झाले. हो.
बर, दहा वर्ष झालं म्हणा की मग.
हम्म.
आणि तुम्हाला माहिती काय
काय इथं आपलं नरसिंह मंदिर होतं, आता बांधकाम झालंय, समजा झालंय, व्यवस्था झाली.
बर, ही जी नरसिंहाच्या मंदिराचं जे बांधकाम आहे बाहेरचं, ही कवा झाले सांगू शकता का तुम्ही?
हा, आता काल परत झाली ना.
का वर्ष दोन दोन वर्ष झालं का?
अरे दोन वर्ष झाले, दोन वर्ष झाले आता बांधकाम झाले, आपलं समजा इथेही व्यवस्था झाली नरसिंहापाशी.
इकडे येतो आता. हा हा,
हा, अजून काय सांग?
ती आपला इथं महाप्रसाद कवापासून चालू आहे? महाप्रसाद
महाप्रसाद दोन वर्ष चालू चला चला.
दोन वर्ष झालं का चालू?
हा हा, दोन वर्ष चला.
सर आहे महाप्रसाद चालू.
हा, मग हाय हाय, तू बोलतोस तसं आहे का?
हा हा, अजून चालूच आहे.
अजून चालू. हा, अजून कोण काय नाही म्हणलं.
ही महाप्रसाद जी आहे ही ह्या गोंद्री गावातली देतात का बाहेरचे बी गावातले काय?
हा. कुठले बी देते. हो, तुझ्यासारखे देतात, माझ्यासारखे देतात.
म्हणजे हा घडल तसं.
हो, गडाल तसं द्यायचं.
बर बर.
आपण एखादा पत आणून द्यायचं, त्याने एक पत आणून द्यायचं. काय कोणी कोणी द्यायचं आपलं काय द्यायचं,
हा, हे नाही पोता आणून द्यायचं, ते नाही पोता, जसंच घडल तसं द्यायचं म्हणता होय.
जसं घडेल तसं द्यायचं.
हा हा
मग कोण देऊ लागलं का आपण काय देऊ लागायचं? हो, त्याने करणार, त्याने खाऊ घालणार आपण.
हा हा, बरोबर आहे.
हा, आपलं काय तिथं ते नाही नाही.
तर एक अंदाजी अंदाजे किती लोक येत असेल आपल्या यात?
त्याला किती येतात बघ.
बरं, मला सांगू शकता का तुम्ही कुस्त्या कुठं असत्यात काय?
हा, काय इथं?
इथं आहे बरं.
हा,
आणि गेल्या वर्षी तिकडे होत्या मागायला साईडला.
तिकडं होते, आता इथे.
इथे मग काय करणार?
म्हणजे मित्रांनो, आबाचं म्हणणं असं आहे की जिथं रान मोकळं आहे.
पाटलाचं रान, अमर पाटलाचं रान आहे ते.
कोणतं?
अमर पाटील.
हा, ही जी रान आहे अमोल पाटलाचं रान.
ना ना हो.
हा, तिकडलं ते गेल्या वर्षीच त्या जागी ह्या वर्षी ज्वारी आहे मित्रांनो, त्यामुळे इथं इथं जा- जागा मोकळी आहे इथं, त्यामुळे तर किती वाजता मला सांगू शकता तुम्ही?
तिकडे रान अमर पाटला. हा. इकडं पाट इकडं पाटला, इकडं पाटलाचं रान आहे. हा. आता येऊ लागले.
म्हणजे किती वा- चार वाजता का?
तो हलकी वाजायला तो.
हा, चार वाजता आपली इथं कुस्तीचं फड निर्माण होणार आहे बरं का, ऐका. आणि
दीदी, दीदी, वाह दीदी, दीदी, दीदी.
नहीं नहीं, मतलब what is this? बिल्कुल सीधे लोग हो आप लोग।
मित्रांनो, हे पहा, ते बाहेर याचं दार आहे आणि हे जे आहे हे आत जायचं द्वार आहे बरं का.
मस्त प्लान है.
तर मित्रांनो, आम्ही आले आता आतमध्ये. तर मित्रांनो, तिथले लोक म्हणत होते की अ, वर्षानुवर्ष मूर्तीचा जो आकार आहे तो वाढत असतो मित्रांनो. तर आम्ही बघितलं तर अ, तुम्ही पाहू शकता आता ही जी मूर्ती आहे मित्रांनो, या मूर्तीला आता <clears throat> सजवलं धजवलं आहे, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. ही मूर्ती नरसिंहाची आहे बघा, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हा जो दगड तुम्ही पाहू शकता, तिथले काही लोक म्हणत होते की मनात चांगली देवाची भक्ती असेल तर हा दगड फिरतो. तर अं, माझा दोस्त विशाल तर फिरू लागला होता, म, पण मी पण मला एकदा सुद्धा फिरायला नाही बघा. मी सतरा वेळा ट्राय केलं. ह्या बाबाला विचारता,
तेरे पास कोई और रास्ता है?
बाबा ह्याचा काय मंत्र बिंत्र आहे का हे दगड फिरायचं? तर अं, बाबा म्हणतात अं, मला माहीत नाही. तर मित्रांनो, आता ते बाया आल्या, आता त्यांच्याकडून अं, आपण त्यावर प्रसाद ठेवून बघू का होते ती बरं का. जर फिरलं तर अं, म्हणू देवावर भक्ती आहे, जर नाही जर फिरलं तर मग लय अवघड होते बघा. मग आता आपण बघूता, जरा काकूला ठेवायला लावला तर काकून ठेवल्यात, आता फिरते का बघू. मित्रांनो, तेव्हा तरी बी फिरणा गेले. म्या दहा पंधरा मिनिट त्याला फिरवाय बघितला, पण का म्या लास्टला हातानंच फिरवलं बघा, फिरणाच गेले. माझ्यानं तर होईल नाही. चला मी तर चालू बघा, तरी पुन्हा येऊन अं, बघितलो अजून एकदा, तरी बी नाही बरं का. थोड्या वेळानं आलो तरी बी फिरणा गेलं. जाऊ द्या, नादच सोडा म्हणलो मी.
तर आम्ही दर्शन घेतल्यानंतर लगेच देवळाच्या मागं एक दोन तीन चकरा मारलो बरं का. तुम्हाला सांगतो तेव्हा इथे हे विशाल इथं बघायला तेव्हा इथून एवढी गरम हवा येऊ लागली का का सांगतो तुम्हाला, एवढ्या गरमीत एवढी किलो गरम हवा आयला अवघडच आहे म्हणलं की इथे थांबणं. मग पटमना गेलो बाहेर. मग बाहेर जाताना मला दिसलं बघा तेव्हा तिकडं महाप्रसाद बनला ते. तेव्हा महाप्रसादाची तयारी चालू बरं का मित्रांनो. हो लई नियोजन एकदम नंबर एकच केलं बरं का गोंद्रीवाल्यांना. एक दोन वर्षात एकच नंबर मला तर आवडलं बरं का. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये हो म्हणून टाका बरं का. तर आम्ही निघालो बाहेर. आबा बाबा आबा बाबा लईच नारळ ठेवलेत की तिथं बघा की तेव्हा कोपऱ्यात एवढे नारळ कुठं का करणार. चला घंटी वाजून निघू आता आपण. तर असं मंदिर आहे बघा मित्रांनो, मध्ये तुम्ही गेला का नाही सांगा आम्हाला कमेंटमध्ये ती दिवस सुद्धा. तर या दगडापाशी अजून आलो बघा आम्ही. तर चालू रे बाबा, थांबणार नाही तुम्ही. हो का मंदिराच्या बाहेर आल्या आल्या का ही मूर्ती जर नसला ती कवा इथं तर कवा तिथं. तेव्हा का तेव्हा का त्याला पैसे बी देणार गेलं तेव्हा तेव्हा त्याला पाचचा बंदा घाल तोंडात तर कुठं दोनचा बंदा घाल, नोटा तर खिशात घालून ठेवले आणि त्याला झाट देणं गेलं. वाजू मी हाव की म्हणाला, वाजू मी हाव की म्हणाला. तेव्हा ती बिचार ती दौंडीवाले बघायला तेव्हा इकडं माझ्याकडे तेव्हा तेव्हा तेव्हा. मित्रांनो का ही साहेब ह्याला व्हिडिओ करायला ना काय बी नाही चांगलं. तिथं काय हाताने फिरते जावा तिथे तिथं मंदिरातलं दगड आहे का ती हाताने फिरते बघा. आणि आम्ही फिर आम्ही फिरवा गेलो तरी जास्त फिरणार आम्हाला. तेव्हा ह्याने फिरून बघितले, ह्याला फिरणार गेले. आणि बाबा ह्याला कसं फिरायला मला सांगा कमेंटमध्ये. ह्याला माणूस आहे का नाही?
नमस्कार मित्र, आपण इथं या गोंद्रीच्या यात्रेमध्ये आलेलो आहोत. या बघा, भक्तांच्याकडे गर्दी झालेली आहे. काही लोक खरेदी करीत आहे तर काही लोक विक्री करीत आहे. मित्र, हे बघा, अफाट गर्दी झाली. कोण दर्शन घेतोय, कोण दर्शन घेतोय तर कोण खरेदी करतोय.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
हे पहा, तिथे पेढे विकत आहेत. पेढे पेढे होय,
तो तुम्हें पता नहीं है कौन।
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
पेढे पन्नासला पाव किलो आहेत. कंदील पेढा.
कंदील पेढा अजून कसलं पेढा?
हे बघा, आपण आता अवघ्या काहीच वेळामध्ये दर्शन करून बाहेर आलेलो आहे आणि आपण गावाकडे.
भाई, लगता है आपके प्यार में गिर गई भाई.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चला मित्र. आणि आम्ही आता दरिद्र गेले असं चप्पल बी नाही घालता.
हे बघा, आमचे काही मित्रमंडळ.
मित्रमंडळ.
हे आम्ही यात्रेला आलेलो होतो. आता थेट आम्ही घराकडे निघालेलो आहे.
एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
अजून काय, अजून काय सांगा हो.
ही बघा.
तेव्हा मंथन डॉन आहे तेव्हा.
जलवा है हमारा.
मंथन आहे ते बाई.
मित्र हो.
महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए. पांच हजार लौटे दिख जाना चाहिए. ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं.